माध्यमातील सर्व फोटोग्राफर आणि कॅमेरामन यांचा सत्कार समारंभ आयोजित केला आहे. आजच्या या समारंभासाठी सोलापूरच्या पहिल्या महिलांनी पाहिला असेल आणि ती त्यांची घोषणा त्यांनी खरी करून दाखवली आणि सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार म्हणून आज आमच्या सोलापूर श्रमिक पत्रकार संघातही त्या इथं उपस्थित आहेत. त्यांचे प्रथमतः मी इथं हार्दिक स्वागत करतो.
शिंदे, जिल्हा लेबर फेडरेशनचे अध्यक्ष शंकरजी चौगुले, खान संघटनेचे अध्यक्ष टिकरे साहेब, फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष संदीप वाडेकर, या ठिकाणी उपस्थित असलेले पत्रकार संघाचे उपाध्यक्ष आप्पा पै, किरणजी बनसोडे आणि पत्रकार मित्रांनो, जागतिक छायाचित्र दिन एकोणीस ऑगस्टला झाला.
त्याचबरोबर.
त्या दिवशी रक्षाबंधन आणि मार्कंडेय रथोत्सव असल्यामुळे त्या दिवशी तो कार्यक्रम झाला नाही. सर्वांची इच्छा होती ताईंना सत्कारासाठी बोलवावं. ताई पंचवीसपासून सोलापुरात आहेत म्हणल्यानंतर काल मी त्यांना फोन केला, या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता होकार दिला. त्याबद्दल त्यांचं मी परत एकदा स्वागत करतो. पत्रकार संघाच्या वतीने दरवर्षी आपण विविध उपक्रम राबवत असतो. जागतिक महिला दिनी महिला पत्रकारांचा सन्मान करतो, पत्रकार दिनी सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार करतो, सन्मान करतो. छायाचित्रकार हे आमचे बांधव आहेत. जागतिक छायाचित्र दिन दिनाचे औचित्य साधून दरवर्षी त्यांचाही आपण सन्मान करतो. या सन्मान सोहळ्यासाठी शंकररावांनी मान्यता दिली, त्यांनी तो कार्यक्रम घ्यायचं मान्य केलं, त्याबद्दल पुनश्च त्यांचं स्वागत करतो. आज ताई खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच आलेत. यापूर्वी अनेक कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या इथं आल्या होत्या, पण महिला खासदार म्हणून त्या पहिल्यांदा पत्रकार संघात आल्या आहेत. त्यांनी निवडणुकीनंतर लगेचच कामाचा त्यांचा धडाका सुरू केला आहे. सोलापुरातले काही दहा वर्षात बरेच प्रश्न राहिलेले आहेत, या निमित्ताने ते निश्चितपणे सोडवतील. चांगल्या कामात, विधायक कामात आम्ही सर्व पत्रकार त्यांच्यासोबत राहू, एवढंच या निमित्ताने सा सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शब्दांची ची गरज लागत नाही जेव्हा आपण वृत्तपत्र वाचतो. अ, फक्त एक फोटो बघितला की त्या फोटोमधून सगळं समजून जातं न कळत. कधी कधी आपण कॅप्शन पण वाचत नाही किंवा कॅप्शन वाचतो, फोटो बघतो, न्यूज पण वाचत नाही. एवढा पॉवर असतो, अ, एवढा पॉवरफुल असतो तो एक फोटो. आणि अ, त्यामध्ये मला असं वाटतं जे छायाचित्रकार आहेत त्यांचे त्यांचा पूर्ण पूर्ण दिवस तो on call S O S सारखा इमर्जन्सी जातो. जरी पत्रकार पोचले नाही तरी त्या ठिकाणी फोटोग्राफर पोचणं हे गरजेचं असतं. त्या क्षणातला त्या वेळेचा तो फोटो कॅप्चर करणं हे महत्त्वाचं असतं आणि तुम्ही ते एवढे वर्ष एवढे व्यवस्थितरित्या करत आहात, त्याबद्दल तुमचे मनापासून अभिनंदन करते. पंधरा वर्ष मी आमदार म्हणून ह्या वास्तूत आले आहे. आज प्रथमतः खासदार म्हणून मी इथे येत आहे. हा माझ्यासाठी अतिशय आनंदाचा क्षण आहे. अनेक असे पत्रकार सुरुवातीपासून आहेत आणि अनेक नवीन मध्यंतरीच्या काळात जॉईन झाले. तुमचा प्रवास जसा मी बघितला तसा तुम्ही पण माझा या ठिकाणी प्रवास बघितला आहे. माझे देखील, माझे असतील, माझ्या वडिलांचे असतील, आमच्या पक्षाचे अनेक असे क्षण जे आम्हाला पण माहिती नव्हतं ते तुम्ही कॅप्चर केलं. कधी कधी आम्हाला आमच्या अनेक बाजू दाखवण्यात छायाचित्रकार यशस्वीरित्या त्या ठिकाणी तुम्ही काम करत असता, कारण का तो एक क्षण सगळं सांगून जातो आणि त्या क्षणाच्या माध्यमातून मला असं वाटतं फक्त चेहऱ्याकडे नाही पण आत्मपरीक्षण पण खूपदा केलं जातं, आपले हावभाव आणि त्या सगळ्या गोष्टी. त्या फोटोच्या माग मागे प्रत्येक फोटोच्या मागे प्रत्येक जे चित्र असतं त्याच्या मागे एक कहाणी असते, ती संघर्षाची असते, ती तुमची पण असते, ती आमची पण असते, ती सगळ्यांची असते आणि ते टिपलं जातं. आज असे काही प्लॅटफॉर्म्स आहेत खेळकुडेजी जिथे काय लिहिलंय ते कोणीच बघत नाही. जसं आपलं इंस्टाग्राम असेल किंवा फेसबुक असेल, सगळं फोटोवरच अवलंबून असतं आणि म्हणून तुमचा रोल हा अधिक चॅलेंजिंग झाला आहे. जेव्हा ह्या सोशल मीडियामध्ये जे काही चाललं आहे आणि मग प्रिंट मीडियामधले जे अजून छायाचित्रकार आहेत, तुमच्यासमोर खूप आव्हानं आहेत. पण अजून काही ठराविक लोक पेपरशिवाय जी दिवस दिवसाची सुरुवात होत नाही. आमचं कुटुंब एक असं आहे, पेपरशिवाय किंवा जुने मॅगझिन्स असतील किंवा दिवाळी अंक असतील, त्याच्याशिवाय आमची सुरुवात होत नाही. जी मजा त्याच्यात आहे ती काय तुमच्या सोशल मीडियावर होऊ शकत नाही. बऱ्याचदा सोशल मीडिया किंवा फोटोज असे असतात जे खूप सेन्सिटिव्ह असतात, संवेदनशील असतात. आत्ताच जी केस घडली कॅलकटामध्ये, त्यामध्ये खूप फोटो व्हायरल झाले आणि ते खरे होते का नाही तो पण एक विषय असा होता. ते मॉर्फ्ड होते का नाही, ते खरंच त्या म्हणजे त्या व्यक्तीचे, ते झालं नाही पाहिजे आपल्या देशात. आपण कधी ती आयडेंटिटी रिव्हील करत नाही. तो प्रोटोकॉल तुम्ही नेहमी पाळला.
तो प्रोटोकॉल तुम्ही नेहमी पाळता, त्याबद्दल तुमचे मनापासून अभिनंदन एक महिला म्हणून मला करावं असं वाटतं. पण आज सोशल मीडियामध्ये काही काही प्रोटोकॉल राहिला नाही, काही तत्व राहिले नाही, काही प्रिन्सिपल्स, व्हॅल्यूज तिथे राहिले नाही, जे तुम्ही पाळता मला असं वाटतं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. आणि अर्थात हे बुडेजी तुम्ही बोलवलं, श्रमिक पत्रकार संघात जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा नाही बोलण्याची माझी हिंमत होत नाही, इच्छा पण होत नाही, कारण जसं मी म्हणाले की आपला एक बॉन्ड आहे अनेक वर्षापासून आणि जेवढा जेवढं तुम्ही मला माझ्या प्रवासात साथ दिली आहे तेवढं मी तुमच्या प्रवासात देखील साथ देणार आहे. आज महिला म्हणूनच, खासदार म्हणून नाही, पण कामासाठी मला लोकांनी निवडून दिलं असावं अशी मी आशा बाळगते आणि मी कामाला लागले आहे. पत्रकार संघासाठी तुमच्यासाठी वैयक्तिक कधी काही करू शकते तर मी नेहमीच एक बहीण या नात्याने तुमच्यासोबत असेल. अर्थात आता तुमचा हाऊसिंग कॉम्प्लेक्स येत आहे येत आहे तो लवकर झाला पाहिजे, युद्ध पातळीवर झाला पाहिजे. त्या पलीकडचे पण विषय आहेत. मला असं वाटतं एक फंड पत्रकारांसाठी, कॉर्पस फंड जमा झाली पाहिजे, यासाठी पण काही प्रयत्न करत होतो. आणि तुमच्यामुळे आम्हाला विषय कळतात, मग विमान असेल, I T असेल, पाण्याचा विषय असेल, अनेक विषय, तर त्याबद्दल नेहमी साथ दिल्याबद्दल तुमचे आभार मानते. आणि जाता जाता एवढंच सांगते की आज या महाराष्ट्रात, पूर्व पुरोगामी महाराष्ट्रात जी घटना घडली बदलापूरची किंवा कलकत्त्यात किंवा देशभरात हे होत आहे आणि दुर्दैव असं की कोणत्या शाळेत शिकवलं जात नाही की महिलांचा सन्मान केला पाहिजे, महिलांचा आदर केला पाहिजे. कोणत्याही शाळेत धडा नसतो किंवा <clears throat> मास्तर गुरुजी ते शिकवत नाही. जर ही शिकवण खरंच द्यायची असेल तर ती घरोघरी देणं गरजेचं आहे. आज तुम्ही सगळे कोणाचे तरी भाऊ आहात, कोणाचे तरी पती आहात, कोणाचे तरी वडील आहात. वडील हे नातं खूप महत्त्वाचं असतं आणि प्रत्येकाच्या घरी एक मुलगा असतो, एक मुलगी असते, दोन मुली असतात, दोन मुलं असतात. शाळेत शिकवलं जात नाही म्हणून घरी शिकवणं महत्त्वाचं आहे. मला तुमच्याकडून एकच विनंती आहे, इथे सगळे पुरुष आहेत म्हणून, की तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे की घरी मुलाला एवढं शिकवा की आईचा रिस्पेक्ट कर, आईचा आदर कर, बहिणीचा आदर कर, पुढे जाऊन मैत्रीण असेल, पत्नी असेल, तिचा आदर कर. जर तुम्ही एवढंच जर घरी सांगितलं तर महाराष्ट्रामध्ये कधीच अन्याय, अत्याचार, बलात्कार महिलांवर होणार नाहीत, ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देते. घरी शिकवलं जात नाही, घरची वागणूक बघून बाहेर हे केलं जातं, म्हणून कदाचित अशी मानसिकता निर्माण होत असेल. कालच मी कुठेतरी एक पॉवरफुल एक लाईन वाचली की बेटा पढाओ बेटी बचाओ.
पण शिक्षणात सगळं नसतं. घरी जी संस्कृती दिली जाते, घरी जे अपब्रिंगिंग दिलं जातं, त्याच्यावर सगळं अवलंबून असतं. एवढी छोटीशी विनंती, रोज उठल्यावर त्या मुलाला सांगत जा की महिलांचा आदर कर. तू कुठेही गेला तरी पैसे कमाव, पण पैसे काहीच नसतात जर तू महिलांना एक वेगळ्या नजरेने बघत असणार. पैशाचा काहीच उपयोग नाही आहे. एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं की कारण हे कुठे शिकवलं जात नाही आणि आज जे प्रमाण वाढत चाललंय, कारण कुठेतरी मला असं वाटतं की सत्ताधारी जे आहेत किंवा सत्तेत असणारे, जेव्हा ब्रिजभूषणसारख्या माणसाला पाठीशी घालतात किंवा गुजरातमध्ये जे बलात्कारी आहेत त्यांचा जेव्हा सत्कार करतात, पदयात्रा काढतात, जेव्हा कॉग्निझन्स घेतला जात नाही दोन दोन दिवस, एका एफ आय आर दाखल केली जात नाही, जेव्हा महिलांचं ऐकलं गेलं जात नाही, पालकांचा चार वर्षाच्या लहान मुलींना पण जर आपला समाज सोडत नसेल तर आपण कुठल्या नरकात चाललोय का, मला मला असं वाटतं. आणि मग स्त्री जन्माचं आपण स्वागत करतो, स्त्री जन्माचा आपण साजरा करतो, पण मग म्हणूनच स्त्री भ्रूण हत्या होते. कारण कदाचित असं असेल का की स्त्री भ्रूण हत्या त्या कारणासाठी होते कारण का पुढे जाऊन मुलीचा असा अपमान नाही व्हावा म्हणूनच मुली नकोत, अशी मानसिकता आपण मागे जात चाललोय का या सावित्रीच्या महाराष्ट्रात, या जिजाऊच्या महाराष्ट्रात, या रमाईच्या महाराष्ट्रात, अहिल्याबाईच्या महाराष्ट्रात पण पुढे जातोय का मागे जातोय समाज म्हणून, हे आपल्या सगळ्यांना आज वडील म्हणून, पुरुष म्हणून आपल्याला आता आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे. हे आपल्या हातात आहे. कारण का बाहेर जाऊन तो मुलगा चुकीचं शिकणार आहे, कारण का वरूनच त्याला सत्ताधाऱ्यांचा सपोर्ट जेव्हा असतो तेव्हा लोकांना वाटतं मी काही करू शकतो, मी जेलमध्ये जाणार नाही आहे. अशी जर मानसिकता, विकृत मानसिकता जर बाहेरून त्याला सपोर्ट करत असेल तर घरच सगळं आहे. घरातूनच मुलगा शिकू शकतो, घरच आपला सेफ झोन आहे. आणि तेवढीच एक तुमची बहीण म्हणून, खासदार वगैरे नाही दादा बनसोडे दादा, पण आज तुमची बहीण म्हणून, कारण का काही नाती विश्वासाची असतात आणि खासदार तुमच्यासमोर म्हणणं मला पटत नाही, कारण का आपलं नातं जुनं आहे. म्हणून आज तुमची बहीण म्हणून मी तुम्हाला एवढा रिक्वेस्ट करते की प्लीज मुलांबरोबर एक तास बसा रोज. एक तास शक्य नाही, आज तरी एक तास बसा आणि सांगा की हे जे घडतंय ते चुकीचं आहे. महिलांशी कसंही बोलणं, महिलांना चुकीच्या नजरेकडे का म्हणून तिने सेल्फ डिफेन्स शिकावा, का म्हणून तिनेच अशी वाग वागण्याची पद्धत शिकावी. मुलांना शिकवा, आम्हाला नाही. मुलांना शिकवलं तर आम्हाला हे सेल्फ डिफेन्सची वगैरे गरजच नाही आहे. म्हणून मुलांना शिकवा, ते तुम्ही करू शकता. कोणत्याही टीचर कोणताही मंत्री, कोणतेही खासदार, आमदार तुमच्या घरात येऊन नाही शिकवू शकत तुमच्या मुलांना, जेवढं तुमचा इम्पॅक्ट असतो. म्हणून एवढी मी विनंती करते, तुम्ही ह्या परिवर्तनात मला साथ द्याल अशी मी एक महिला, आज महिला खासदार आत्ता म्हणते, तुम्ही मला साथ द्याल एवढीच विनंती करते. आणि आज पत्रकार छायाचित्रकार दिन म्हणून आपण साजरा करतो, त्यासोबत आपल्या माध्यमातून हा संदेश जर गेला, एका लहान मुलीचं चित्र जर तुम्ही फोटो घेऊन उद्या पेपरमध्ये छापलात आणि त्याला एक चांगलं कॅप्शन दिलं की बेटा पढाओ बेटी बचाओ, किंवा काही जसं म्हणाली फोटोज पॉवरफुल असतात, शब्द एवढे पॉवरफुल नसतात जेवढे तुमचे फोटो असतात. त्या फोटोमध्ये सगळं इमोशन येतं, भावना येतात. तेवढं जर आपण केलं, एक दिवसातून आठवड्यातून एक दिवस जर आपण त्या मुलीसाठी डेडिकेट केला आणि त्या मुलाला मनात ते उमटव उमटवायचा त्या फोटोच्या माध्यमातून जर प्रयत्न केला तर त्याचा खूप मल्टिप्लिकेशन इफेक्ट होईल याची मला खात्री आहे. एवढंच बोलते, तुमचा अधिक वेळ घेतला त्याबद्दल क्षमा असावी. सगळ्या छायाचित्रकारांना मनापासून शुभेच्छा देते आणि या छान अशा कार्यक्रमात आपण मला बोलवलं त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. धन्यवाद. सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा.
धन्यवाद ताई. यानंतर आपल्या सर्व.